पालखी आश्रममध्ये आले, आमचं आश्रम हा पवित्र झाला. वासुदेव महाराजांनी सुरू केलेली ही पालखी आज पन्नास वर्षाच्या वर झाले,
पंचावन्न.
पंचावन्न वर्ष. तर आज सकाळी मी सव्वा तीन वाजता उठलो आणि फिरायला लागलो थोडं बाहेर. काही भक्त मंडळी तिकडे झोपेल, काही इकडे, काही इकडे. आणि मग मला राजूबाबांची आठवण आली आणि सर्वांमध्ये मी राजूबाबा पाहायला लागलो. कारण राजूबाबांचा अर्थ असा आहे, त्यांचं असं म्हणणं आहे, आया है नंगा जाना है नंगा, फिर क्यों लेना किससे पंगा. आया है नंगा जाना है नंगा, माता पिता की सेवा करो, साधु संत की सेवा करो, जीवन हो जाएगा चंगा. आया है नंगा जाना है नंगा, दीन दुखियों की पशु पंछियों की सेवा करो, जीवन हो जाएगा चंगा. आणि पाहत असताना कोणी खाली झोपलेलं तर कोणाच्या अंगावर नाही, बरोबर सतरंजी नाही. हे कशाचं घोतक आहे? हे त्याग आणि वैराग्याचं. आणि जिथं त्याग आणि वैराग्य आहे ते जीवन सफल झालं असं शास्त्र सांगते. हे मोठे मोठे आपण म्हणतो ना, मोठे मोठे श्रीमंत लोक, ते फक्त संपत्तीनं श्रीमंत आहेत, कौटुंबिक श्रीमंत नाहीत. आता काही लोकांनी वाचलं असेल की रेमंड आहे ना, रेमंडचा कपडा, रेमंड आपण कपडा घालतो, तो रेमंडचा मालक विजयपत सिंघानिया पन्नास हजार कोटीचा मालक आहे. किती? पन्नास हजार कोटी का मालक आहे. परंतु त्याचा शेवट असा झाला आता की त्याच्या दवाखान्यात भरती झालं, त्याला कोणी भेटायला जात नाही, पोरगाही नाही ना सूनही नाही ना बायकोही नाही. तो सुखी नाही. सुखी तोच आहे की रुकी सुखी जे भेटेल ते खातो आणि अंग टाकल्याबरोबर ज्याला झोप लागते तो जगातला सुखी.
आणि म्हणून मी सकाळी पाहिलं, आपण आल्यामुळे हा आश्रम पवित्र झाला. तसे आमचे गुरु महाराज तर आहेतच आपले सर्वांचे, वासुदेव महाराज. आज योगायोगाने अशोक महाराजांचा वाढ वाढदिवस वाढदिवस नाही, वाढदिवस अहो जन्मदिवस आहे, पण मी याला घट दिवस म्हणतो, कारण शंभरातून पंचावन्न गेले म्हणजे घटले ना, म्हणजे आयुष्य घटलं. आयुष्याचा घट दिवस आणि कर्तृत्वाचा वाढदिवस. त्यांनी जे काय